सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती पत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा ठीक आहे तुकाराम महाराजांनी किती पथ्य सांगितले असते तरी काळाच्या वगात काही पथ्य बदलू शकतात त्याच्याबद्दल हे नाही किंवा जेवण करूच नाही का तर काही म्हणता येत नाही परंतु एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले असो वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो त्यांनी राजकारणावर जाऊ नये स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये हे तर साहजिकपणे आहे हे सगळं आणि मला तर आणखी एक वाटतं की राज्य घटना जी आपली आहे तिथे जे मूलभूत तत्व आहे त्याला ठोस ठेस पोहोचल असं कोणतं वाक्य आपल्या कीर्तनकारांकडून नसावं कारण ही राज्यघटना निर्माण झाली ही सुद्धा आपल्या संतांच्या परंपरेतून आलेल्या विचारावरच तयार झालेली आहे वारकरी संप्रदायाच्या असं मानणार मी आणि म्हणून एवढी तर पथ्य पाळली पाहिजे दुर्दैवाने ती पाळली जात नाही असं चित्र दिसत हा तर अधिकार राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाच्या विरोधात किंवा राज्यघटनेला ठेच पोहचेल असं बोलण्याचा अधिकार हा कोणालाच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आपण कारण ती अत्यंत विचारपूर्वक आणि संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी प्रगतीची दिशा ठरवणारी आणि सगळ्या राज्य घटनेला स्वरून सगळ्यांनी शपथ घेतलेली असते राज्यकर्त्यांनी सुद्धा त्या राज्यघटनेवर बोलावा एवढा अधिकार अशा अशा महाराजांना तर नक्कीच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ज्या पत्तीने ते मांडणी करीत असतात ती अत्यंत दुर्दैवी प्रकारातली असते त्यामुळे आम्ही ते एवढं म्हणूच शकणार आहे की त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये राजकीय असं कोणतं वक्तव्य करू नये आणि राज्य घटनेच्या मूलभूत नकारात्मक भाष्य करू नये नाही आता खरं त्या दिवशी घडलं काय त्या घोलेवडीला कुणी त्यांचं थांबवलं नाही परंतु त्यांनी मूळ विषय सोडून मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडे तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले स्थानिक राजकारणावर बोलायला लागले राज्य घटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की अभंगावर बोला एवढं तो म्हटल्यानंतर त्यांनी काय काय वक्तव्य केलं त्या महाराजांनी हे तथाकथित महाराज आहे हरे वारकरी संप्रदायाचे महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसले आता नवीन राजकारण करण्यासाठी त्यातला तो प्रकार आहे आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही कोणत्या गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही हे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथे होती ते मला सगळ्यांना माहिती आहे परंतु खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आणि हे माझं मत असं आहे की हे इथे लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील हे खरं म्हणजे खेळ बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून आणि हे महाराष्ट्रात असे करत फिरत असतात ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे माझा नथुराम गोडचे हो लागेल नथुराम गोडचे प्रमाण तुमचं तुम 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 म्हणजे मला मा, महात्मा गांधी सारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी जर कोणी तत्वा करता विचारा करता म्हणून आम्ही जगत असता मी कुणी जर आमच्यावर असा नथरंग गोडसे आमच्या पुढं आला एखादा तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी महात्मा गांधी नाही पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचारा बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे आरोप म्हणजे खोटे कलम लावणं अटक होती म्हणजे नॉन व्हेलेबल फिल्म लावणं याच्याकरता मग जे जे घातलं गेलं ते नवीन नवीन घातलं गेलं वस्तुस्थितीमध्ये असं काहीही घडलेलं तिथे नाही एक युवक उभा राहिला आणि तो असं म्हटला की महाराज अभंगावर आपण बोललं पाहिजे एवढं झालं आता त्याला त्याच्यावर ते बाकी बघ त्यांनी जे वक्तव्य केले त्यामुळे आणखी नाराजी वाढली त्या मुलाला सायकोय हा किंवा असे पत्नीचे शब्द वापरल्यामुळे नाराजी वाढली यात याच्यापेक्षा काहीही घडलेलं नाही आणि नंतर लोकांना त्या कीर्तनामध्ये रस राहिला नाही लोक उठून गेली तर याच्या याच्यामध्ये त्यांचा हल्ला कुठं झाला त्यांच्यावर कोणती कोणत्या गाडीची फोडतोड झाली कोणते सोन्याच्या साखळ्या कोणाच्या असे काहीतरी खोटे आरोप टाकून या युवकांना त्यांना कसं पत्तीने छळ करता येईल त्यांचा हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली जात आहेत तर ज्या ही स्वतंत्र यंत्रणा असते तिना निपक्ष राहिलं पाहिजे दुर्दैवान ती यंत्रणा कोणास तरी फोन मुळे दबावा मुळे ती वागते आणि हे दबाव एवढ्या करता की इथं कुठेतरी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्नाचा तो भाग आहे आणि त्याकरता आणि ह्या जे युवक पुढे येतील त्यांच्या त्यांचा छळ करण्याकरता म्हणून हे चाललेलं आहे काही तर तिथं हजर नव्हते त्यांचे सुद्धा नाव आले असं मला समजलं तेव्हा हे वारकरी संप्रदायामध्ये जो भागवत धर्म आम्ही या त्यातलेच आहोत आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये संप्रदाया राहिलो आहे आपल्या तालुक्यातले जे काही कीर्तन आहेत सप्ते होता त्यामध्ये आम्ही असतो तालुक्यातले सगळ्यात मोठे हरिनाम सप्ताह जो गंगाजिरी महाराजांचा असतो ते पाच सात वेळा आम्हीच इथे केलेले आहे वारकरी संप्रदाय आम्ही वेगळं निघू शकत नाही पण वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाशी आम्ही निगडीत आहोत आम्ही आम्ही पक्के हो। हिंदू आहोत आम्ही पक्के वारकरी संप्रदायाचे आहोत आम्ही भागवत धर्म मानणारे फक्त त्यांच्या दृष्टीने असं का एकच आहे की आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही आम्ही धर्म मानतो कुणी चुकला आता शिक्षा झाली पाहिजे असं मानणार आहोत पण मानव धर्म मानणारे आम्ही आहोत हा त्यांच्या दृष्टीनं मुद्दा आहे मुद्णा हे द्वेषाचं राजकारण जे आहे ते केवळ राजकारण करता सत्ते करता चाललेला त्यांचा खेळ आहे आणि आम्ही मात्र देश चांगल्या पद्धतीनं बंधुभावाना पुढे जावं याकरता प्रयत्न करतो पाहिलं आपण विधानसभेच्या अगोदर सुद्धा हे प्रयोग त्यांचे झाले बऱ्याच वेळा असं असतं की निवडणूक आल्या म्हणजे दंगली केल्या तर आयते आयते मत साकारतात हे यांना माहिती झालेलं आहे आणि त्याच्यातून अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे जातं हे अनुभव विधानसभेच्या वेळेस होता त्यावेळेस जे आरोप केले त्याच्या के नंतर काय झालं याचा तपास नाही आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आल्या तर महाराष्ट्रात असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या सुरू झालेला ते। आहे त्याची सुरुवात आपल्यापासून संगमेपासून केली असं दिसतंय त्यांनी काय म्हणावत त्यांचा मुद्दा आहे जो माणूस नथरंग गोडशे नाव घेऊन बोलतो तो माणूस वारकरी होऊ शकतो का त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यात राजकारण नसावं हीच अपेक्षा त्यांची आहे आणि माझा जो जो वारकरी संप्रदायाचा जे जे कीर्तनकार आहेत आणि खरे वारकरी संप्रदाय खरे कीर्तनकार ढुंगी कीर्तनकार नाही बुरखा पांघरलेले घरलेले कीर्तनकार नाही खरे कीर्तनकार आहेत की असंच म्हणतील की आम्हाला काही त्या वादात पडण्याचं काही कारण नसतं असंच म्हणतील राजकारणात पडण्याचं आम्हाला कारण नसतं आमचा आमचा वारकरी जो विचार आहे संतांचा तो लोकांपर्यंत पोहोचवणं हेच काम आमचं असतं असंच मांडणार गृहमंत्र्यांपर्यंत हे तापो पोचतंयच तुमच्या माध्यमातून आम्ही सांगावं असं काय त्यांना जर बंधुभावाचं शांततेच राज्य पाहिजे असेल त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची मान्य मुख्यमंत्र्यांची आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे कायदेशीर कारवाई कशा का, का, करता आम्ही कशा करता याच्यामध्ये जाणारे कायदेशीर कारण मला मला व्यक्तिगत गरज नाही मला माझी तर तयारी आहे असं बलिदान जर होणार असेल विचारा करता तत्वज्ञाना करता वारकरी संप्रदायाच्या खऱ्या विचारा करता तो ते आनंदाने स्वीकारण्याची तयारी मला नाही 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 आता तुम्ही त्या राजकीय पातळीची चर्चा काय आहे देशाचीच राजकीय पातळी तर खराब खा, खा, झालेली आहे हा आपले माझी उप, उप उपराष्ट्रपती सापडत नाहीत अजून आपला मागचा निवडणुकाचा आयुक्त कुठं गायब झालेला आहे काय वक्तव्य कशा पद्धतीनं चालतं राजकारण हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही राज्याची तर फारच खाली आहे राज्याची तर अवस्था खरं म्हणजे पातळी हा शब्द सुद्धा संपला आता तळगाटल्या राजकीय राज्याची जी आहे राजकीय हे आमदार कशा पद्धतीनं वागतायत गोळीबार काय करताय साध्या साध्या माणसाला शिवीगाळ काय करतायत कशा पद्धतीनं बीड सारखे खून होत आहेत कशा पद्धतीनं चांगल्या चांगल्या माणसांचा आप घेतलं जात आहे याच्या ज्या मराठा महासंघाचे गायकवाडांचं यांचं ज्या पद्धतीनं हे केलं गेलं अपमानित करणं हे आता वातावरण महाराष्ट्रात चांगल्या माणसांची आप घेणं म्हणजे त्याचा त्याला अवमानित करण हे इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे त्यामुळे पातळी सगळ्याच पातळी अडचणीत आली ही राजकीय आयुक्त त्यांच सगळं ते प्रेस ऐकली तर मला मोठी गंमत वाटली मला तर आता असं थोडस वाटून गेलंय की निवडणूक आयोगानं तरी कशा करता सत्ताधाऱ्यांच्या त्यांनी सत्ताधारी म्हणून राहण्याची तर गरज नाही परंतु त्यांनी एखादा पक्ष स्वतःच स्थापन करायला हरकत नाही मुख्य निवडणूक आयुक्तांनी कारण सगळंच त्यांच्या हातात आहे आणि राजकीय पक्षाच्या एखाद्या नेत्याप्रमाणे ते बोलतायत त्यांची बोलण्याची पद्धत हे जे आहे ते आपण जनते करता काम करतोय असं सुद्धा दिसलं नाही त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलेलं नाही तुम्ही नीट लक्षात घ्या त्यांनी का पंचाळीस दिवसात का तुमचा सगळे व्हिज्युअल्स काढून काही ठरवलं याचं उत्तर तर गमतीदारच उत्तर त्यांनी दिलेलं तुम्ही काय डिजिटल स्वरूपातली एकदम यादी पोहोचवली नाही का गठ्ठे दिले फक्त उत्तर त्यांनी दिलेलंच नाही अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही आणि ज्या पत्तीचं त्यांचं भाष्य होत ते एखाद्या राजकीय पुढऱ्यासारखं होत राजकीय आणि ते माझ्या ड्राफ्ट तयार होता तयार करून कुठून तरी आला होता त्याचं वाचन त्यांनी केलं असं मला वाटतं त्याला काय अर्थ नाही त्या अल्टिमेटमला अर्थ नाही ते राजकीय टाईपच जे लिखाण तरी आलं ते त्यांनी वाचून दाखवलं पण पुढं कोणाच तरी हुकुम कोणतरी निर्देशाप्रमाणे ते चालत आहेत ते स्वतंत्र पद्धतीनं स्वायत्त म्हणून जे वागलं पाहिजे तसं वागलं दिसत नाही आम्हा सगळ्यांना शेषणची आठवण येते आजही या कारणानं की स्वायत्तता काय असते त्याच्या पद्धतीने निवडणूक राबवली जावी याचं आदर्श उदाहरण इतिहासामधलं ते राहणार आणि अनेक घोटाळेच घोटाळे त्यामुळं कोणकोणत्या घोटाळ्याबद्दल बोलायचं हा प्रश्न आहे अनेक अडचणी आहेत ते लोकांची सगळी दिशाच बदलून टाकण्याकरता प्रयत्न ते, मौ, ते विचारा विचाराची दिशा बदलण्याच टेक्निक त्यांनी वापरून ते महत्वाच्या विषयाला बाजूला करतायत हे आहे रोहित पवारांनी ते आमदार आहेत त्यांनी जर काही आरोप केला असेल तर चौकशी केली पाहिजे शासनाने नाही आम्ही अजून त्या बाबतीतल्या चर्चा ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही भेटणार आहोत आता सगळ्यांना मान्य पवार साहेबांना भेटणारे उद्धवजींना भेटणारे आणि त्याच्या चर्चेतून कशा पद्धतीने पुढे जायचं हे ठरवू आम्ही परंतु शेवटी आमच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष त्याचं तत्वज्ञान त्याची कार्यपद्धती ही आम्हाला मान्य नाही आम्ही त्यांच्या विरुद्ध काम करणार <laughs> आता काय किती नीच पातळी खालची पातळी असतं त्याच ते उदाहरण आहे त्याला ते डीएनए माहिती का काय असतं डीएनए हे तरी माहिती आहे का डीएनए शब्दच प्रथम कुठतरी लिहून गेला असेल तर बोललाच याच्याकशी त्यांची पातळी नाही कारण नाही सगळ्या माझं भाषण मुद्दाम पहा मी म्हणत असतो राजकारण आहेच ते आहे दिले पक्ष दिले मतमतांतर दिले सत्ताधारी दिले विरोधी दिला पण हरिनाम सप्ताहमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हरिणाम सप्ताह साजरा केला पाहिजे मतभेद दूर केले पाहिजे बंधुभावाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे दोन एकमेकांविरुद्ध लढलेल्या उमेदवारांनी एकत्र पद्धतीनं प्रसाद वाटला पाहिजे हे हे माझं वक्तव्य मी मी कशा आम्ही उभं केलं जे चांगल्या पद्धतीनं घडवलंय जी, जी संस्कृती संगम निर्माण केलेली आहे ती आम्हाला मोडाव वाटणार नाही आम्ही जपण्याचाच प्रयत्न करणार हे हे तर काहींचा हवा ही तर शेवट टार्गेट तेच आहे हे आपण जे म्हणता ते की संगमनेरचं म्हणजे आपल्या पुरतं जर पावलं असं महाराष्ट्राला यायला सुद्धा हे मात्र नाही परंतु संगमनेरचा विकास मोडायचा आहे संगमनेरमध्ये असलेली शांतता सुव्यवस्था बिघडवायची इथं वातावरण इतकं खराब करायचंय की दहशतीचं वातावरण निर्माण करायचं त्याच्याकरता अनेक ठिकाणी कधी कधी फेक्स फाडण्याचा कार्यक्रम संगमनेर तालुक्यात झाला होता काय झालं राजापूरला एका एका चांगल्या कार्यकर्त्या मुलाला कशी मारहाण झाली आता कशा पद्धतीने दहशत आपण गुंजाळवाडीमध्ये पाहतो अनेक गावांमध्ये असे काही जण आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे चाललेलं आहे खर म्हणजे हे कोणाच्या तरी हातचे बाहुले हे लक्षात घेतलं पाहिजे खेळणे झाले आणि त्यांचा वापर होतोय आपला वापर होतोय हे त्यांच्या सुद्धा लक्षात याच्यात काही तुम्ही शोध पत्रकारिता तुम्ही करा ना तुम्हाला सगळं सापडत त्याचं काय वेगळं सांगण्याची काय आवश्यकता सगळं राग आतापर्यंत कोणी केलेला आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही असेल ना कारण त्याशिवाय हे होणं शक्य नाही त्याशिवाय पोलीस काही जन्म टाकतात पोलीस म्हणजे स्वायत्त आहे का कोणाची घरगडी येत असं वाटावं अशी परिस्थिती गृहमंत्र्यांना समजलं पाहिजे हे आणि कळतंय ना तुमच्या माध्यमातून खोट्या केसेस टाकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे ते तिथले व्हिडिओ तुम्ही मुद्दाम एवढे मोबाईल या पा असा सर्वात काढला आणि त्यांच्या कोणी हल्ला केला असा व्हिडिओ असेल तर दाखवा तुम्ही दाखवून दिला त्यांच्या कोणी हल्ला करताय तर जरूर मी सुद्धा आमचे कार्यकर्ते असेल तरी मी त्यां त्यांना बजावेल की चुकीचं आहे म्हणून तुम्ही दाखवून द्या मला असं ते त्यांच्यावर हल्ला झाला त्यांची गाडी फोडली आता खरं म्हणजे इतिहासात असं दिसत का स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संघाने भागच घेतलेला नाही ते मिळत जुळत होत त्या इंग्रजांबरोबर ही इतिहास आहे हा काय संघाच्या इमारतीवर तिरंगा सुद्धा फडकावलाने नाही ही अवस्था होती तो तो बदलते काळाबरोबर विषय कर करता डॉक्टर डोले न्युरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या मणक्याच्या सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार आजार पॅरास मायग्रेन पार्किन्सन एव्हियन कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी कंबर दुखी गुडघ्यांची झीज मणका सरकणं खांदे अडकणं स्पोर्ट्स इंजुरीज सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं विशेष उपचार पद्धती पंचकर्म नाडी परीक्षा कम्पिंग थेरपी फिजिओथेरपी ट्रॅक्शन अक्युप्रेशर मर्मचिकित्सा अग्निकर्म विज्ञकर्म तसेच अक्युपंचर आधुनिक चिकित्सा डॉक्टर अमित रामनाथ ढोले मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक डॉक्टर ढोले न्यूरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास राजापूर रोड ढोलेवाडी तालुका संगमने जिल्हा अहमदनगर